नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. स्मित शाळेत गेलेला आहे आणि मी सगळे कामं घरातले पडलेले आहे, फक्त स्वयंपाक भांडे झालेले आहे, बाकी पसारा घरातला इकडे तिकडे सगळं आहे अस्ताव्यस्त पडलेलं. आणि अजून मी केस पण विंचरलेले नाही आहे, कारण की मला आज तेल लावायचं आहे. तेल लावून मग उद्या केस धुणार आहे, त्याच्यामुळे तसंच आहे. थोडं व्हाईट पण झालेले आहे, तर कलर पण करावं लागेल. कंटाळा खूप आलेला आहे कलर करायचं, पण खूपच जास्त व्हाईट दिसायला लागल्यानंतर करावंच लागतं. आणि स्मितला अशीच गेली होती, केस पण विंचरला नाही, रुमाल बांधलेला असतो, त्याच्यामुळे कुणाला चेहराच दिसत नाही की काय केलेलं आहे आणि काय केलेलं नाही असं. तर येता येता क्लिप माझी तुटलेली आहे, दाखवते. माझे केस खूप जास्त दाट आहे आणि त्याला अशा मोठ्या मोठ्या क्लिपा लागते. किती दिवसांपासून मी इतक्या क्लिपा शोधल्या, इतक्या प्रकारच्या क्लिपा आहे, फक्त ही क्लिपच अशी खूप जास्त आ होतं हिचं, आ मी आ म्हणते. क्लिप मी वापरायचे, पण मग आता मी गेले त्या मोठ्याल्या क्लिपा मी सगळ्या ट्राय करून बघितल्या, तिथे स्वतः केसांनाच लावून बघितल्या, येता की नाही, होता की नाही, दुमडून केस. आणि ही क्लिप खाली पडली की तुटते, लगेच तुटते. हा स्मितच्या हाताला लागली किती कशी कुठेही ठेवली तरी त्याला बरोबर सापडता ह्या गोष्टी असल्या. तर मी काय केलं, एवढ्या क्लिपा घेऊन आले, होत्याच तिथे, तर मग घेऊन आले. आता काय होतं की ही जेवढं असं होतं ना, तसं ही छोटी क्लिप आहे, हिचं पण होतं बघा, हिचं पण भरपूर असं हे होतं. मग माझ्या मोठ्या केसांना मी म्हणजे पूर्वीपासून ह्या क्लिपा असतील, पण मी कधी शोधल्याच नाही. मला असं वाटायचं की मोठ्याच क्लिपा माझ्या केसांना बसतील, पण ह्या ज्या छोट्या छोट्या क्लिपा आहे ना, हे बघा, मी तिथे ट्राय केलं तेव्हा मला समजलं की ह्याचं पण हे खूप मोठं आ होतं आणि हे मग केसांना बसतं. तर कॅरी करायला पण किती सोपे आहे की पर्समध्ये पटकन टाकली की कुठेही जाऊन आपल्याला, मोठे केस असल्यानंतर बऱ्याचदा गरम होतं, बाहेर गेल्यानंतर त्रास होतो मोठ्या केसांचं, पटकन वरती दुमडून अशा छोट्या क्लिपा लावता येतात. हे असलं मोठ्या मोठ्या क्लिपा कॅरी करायला पण अवघड आणि अडकता कशामध्ये पण आणि तुटून पण जाता पटकन. तर मग ह्या क्लिपा आणलेल्या आहे स्वस्तातले, तर अगदी 20-20 रुपयाला ही क्लिप आहे, खूप छान आहे. मग मी घेऊनच आले, माझ्या जेवढ्या केसांना बसल्या ना तेवढ्या घेऊनच आले की जाऊ दे पुन्हा भेटता ना भेटता, कारण की माझ्या केसांचा खूप त्रास होतो खरंच केस दुमडवून बांधायचे असेल, म्हणूनच मी केस वाढवत नव्हते की हे असं प्रॉब्लेम येतो <laughs> की वरती दुमडवून बांधावे लागतात आणि मग ते होत नाही ना, क्लिपा भेटत नाही किंवा मग काय करायचं. तर अशा क्लिपा मी आणलेल्या आहेत आणि ह्या दिसायला छोट्या आहे पण यांचं काम खूप मोठं आहे. माझ्या एवढ्या जाड आणि मोठ्या केसांना ते बसतात खूप छान. अगोदर जेवण करते कारण की मला घ्यायचे आहे गोळे. आणि आज मी केली आहे गिलक्याची भाजी. बघा, लाल याचीच मी भाजी केलेली आहे, डाळ घालून. स्मितला पण हीच भाजी खाऊ घातलेली आहे कारण की फिक्की केलेली आहे. थोडं कमी तेल घालावं लागतं कारण की स्मितच्या पप्पांच्या डब्यामध्ये भाजी भरल्यानंतर सगळं वरती जमा होतं तेल आणि सकाळी सकाळी गरम डबा भरलेला असतो त्याच्यामुळे, आणि मग त्यांना ते आवडत नाही म्हणून मग, आणि असंही तेल कमीच टाकायला लावतं, तर कमी तेल असतं भाज्यांना, कमीच टाकते. गिलक्याची भाजी आहे तर त्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मुगाची डाळ ह्या सगळ्या गोष्टी घालून मी गिलक्याची रश्श्याची भाजी केली. तर रश्श्याची भाजी छान पोळी चुरून वगैरे छान लागते, म्हणजे टेस्ट पण छान येते. तर स्मितला पण हीच भाजी खाऊ घातलेली आहे, फिक्की केली मी त्याच्यामुळे दोघांनाही फिक्कं लागतं, स्मितच्या पप्पा आणि स्मित. फक्त एवढंच आहे की स्मितच्या पप्पांना थोडी घट्ट लागते, स्मितला पातळ लागते, कारण की त्याला पोळी त्याच्यामध्ये चुरून खाऊ घालावी लागते. तर थोडी मी पातळच केली आज. मी पण जेवून घेते कारण की मला घ्यायच्या आहे गोळ्या, कारण अंगामध्ये खूप जास्त कणकण आहे, सर्दी झालेली आहे त्याच्यामुळे. आणि 2 दिवसापासून पूर्णपणे खूप जास्त काहीच काम करता येत नाही, इतका त्रास होतोय. पण काम काही चुकत नाही, करावं लागतं. तर काम करण्यासाठी आधी जेवण करून गोळी घेतली पाहिजे. तर स्मितला शाळेत सोडले, तर गोळी घेऊन मला म्हणजे झोप पण लागते ना, तर 1 तास आराम करते आज मी, दुसरं काहीच करत नाही. काल पूर्ण दिवस मी काम करत होते, म्हणजे त्रास होता तरीही पूर्ण काम करत होते. आता आज नाही काही करत मी, वेगळं एक्स्ट्रा काम काहीच काढत नाही मी, कारण की मग आधी तब्येतीकडे बघितलं पाहिजे, नंतर काम करायचं. कसं होतं की गेल्या 8 दिवस ना थोडंसं घराकडे दुर्लक्ष झालं ना, तर लगेच इतके सारे कामं वाढतात, घर पण खराब दिसायला लागतं, असं झालं. म्हणून मग ते मला काही सहनच होईना. मी अगोदर घरातलं सगळं गोष्टी आवरल्या काल, कपाटावरून झालं मेन म्हणजे. आणि आता रोजचे जे काम आहे ते आवरले, पण एक्स्ट्राचं काम आहे भरपूर. मला डबे वगैरे घासायचे, पण मी ते आत्ता नाही घासत. मला ते नाही होते, कारण की अगोदर बरं वाटलं पाहिजे. खूप जास्त अंग ठणकतं आहे, कारण की स्मितला सांभाळावं लागतं, स्मितचं करावं लागतं, त्याच्यामुळे आधी स्मितचा नंबर लागतो, नंतर घरातल्या कामांचा नंबर लागतो, असं आहे. म्हणून मी आधी माझी तब्येतीकडे लक्ष देणार, म्हणजे स्मितकडे दुर्लक्ष व्हायला नको. आणि आता वरती काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप दिवसभर ठक ठक आवाज येतो. रिनोव्हेशनचं काम चाललं आहे. चला मी जेवण करून घेते. काहीच कोथिंबिरीच्या वड्या <clears throat> सोबत घेतला आहे, कारण की रात्री केलेल्या खराब होणार नाही. डीप तळलेले असल्यामुळे खराब नाही होत कोथिंबीर वडे, 2-3 दिवस काय 8 दिवस पण नाही. तर अशा पद्धतीने आहे. तर जिभेला चव पण नाही, तर थोडंसं खाते. स्मितच्या शाळेतनं आलेला आहे स्मितला खाऊ. बिस्किटचा पुडा आहे, फळ पण आहे. याच्यामध्ये थोडे द्राक्षे आहे, 2 प्रकारचे, काळे आणि हिरव्या रंगाचे, हिरवे पिवळे असे द्राक्षे. स्मितला नेहमी स्कूलमधून खाऊ भेटत असतो, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये खूप सारे गेस्ट येत असतात आणि सतत मुलांसाठी खाऊ घेऊन येत असतात. त्याच्यामुळे स्मितला भरपूर असं खाऊ नेहमी भेटत असतो स्कूलकडून. स्मितला देते आता डाळिंबाचे दाणे डब्यामध्ये, कारण की तो नाही खात, मी डबा देते. मग त्याला असंच छोटं मोठं काहीतरी द्यावं लागेल, कारण की आत्ता तो पोटभर जेवलेला असतो. आत्ता पूर्ण पोटभर भाजी पोळी त्याने खाल्लेली आहे, त्याच्यामुळे मी त्याला डाळिंबाचे टीचर खाऊ घालते त्याला. आणि तो बसला इथे. स्मितची तयारी, थंडी कमी झाली, आज स्वेटर नाही घालायचं स्मितला बरं का.
स्मितची तयारी झालेली होती, 5-10 मिनटं बाकी होते. तर बाकीचे घरातले मी कामं थोडे थोडे आवरण्याचा प्रयत्न करते आहे. म्हणजे जे घरातले भरपूर कामं असतात छोटे मोठे सकाळी, तर मग हळूहळू आवरते. गॅलरीमध्ये झाडणं, टॉवेल तसेच पडलेले होते, ते पण बाहेर टाकलेले आहे. अजून तर कपडे पण धुवून व्हायचे आहे. नंतर गॅलरीमध्ये कोरपड वाळून चाललेली आहे. आता ऊन जास्त पडतं तर पाणी पण जास्त लागायला लागलं. अजून मी केस विंचरलेले नाही आहे, तर स्मितचं आवरते आहे, तसेच वरती बांधून घेतलेले आहे, क्लिप लावलेली आहे. आणि अगोदर स्मितचं आवरून घेते. त्याला जेवण झालेलं होतं आणि नंतर औषधं देत होते, थोडेसे उशिराच देत होते. आणि अजून औषधं 10-15 मिनटं झाल्यानंतर मग मी त्याला शाळेत सोडणार. तर औषध घ्यायला बघा कसा नाटक करतो, कसं पकडणार, इतकं पॅक पकडावं लागतं. मी पायाने पकडून ठेवते आणि मग ते औषध द्यावं लागतात. 2 लिक्विड आहेत, गोळ्या आहेत, एवढ्या सगळ्या औषधं रोज घ्यायचं, त्याला पण कंटाळा येतो. काय करणार आहे, ते थोडे तुरट कडवट लागतात, त्याच्यामुळे तो पण नको म्हणतो. ते रोज सकाळ संध्याकाळ द्यावे लागतात.
भाजीपाला निवडायचा आहे.
कोथिंबीरीची जुडी आणि शेपूची भाजी आणलेली मी रात्रीच निवडून ठेवली, पण बाकीचा जो भाजीपाला आहे हा ठेव. ह्या वेळेला मी वांगे पण आणलेले आहे. बघते स्मितच्या पप्पांना रस्सा रस्सा देईन, पण त्यांना आवडत नाही आहे. भाजीपाला निवडायचा, घरं झाडायचे भरपूर काम आहे, पण आधी स्मितला सोडवते शाळेमध्ये आणि नंतर कामं करते. खूप जास्त उसण भरली मला, लाईट पण गेली नेमकीच. तर काय झालं की पाहायला गेलो ना, तर जड बॅग जी पाठीवरची बॅग आहे ती स्मितचे पप्पा स्मितला उचलून घ्यायचे, कारण ट्रेनमध्ये चढायला उचलायला म्हणजे चढायला उतरायला त्याला ते येत नाही, पटकन चालत नाही. आपल्याला लोकल पटकन फास्ट पकडावी लागते, गर्दी खूप जास्त असते, आपोआप लोटलं जातं, असं असतं. तर स्मितला उचलूनच घ्यावं लागायचं प्रत्येक वेळेला चढायला उतरायला. जास्त गरज नाही पडली, फक्त आम्ही भायखळ्याला राणीचा बाग बघायला गेलो CSTवरनं, दादरवरून. दादरला आम्ही मुक्कामी होतो. तर मग तेव्हाच फक्त त्याला तेव्हा लोकलने गेलो आम्ही आणि तेव्हा त्याला जास्त हे करावं लागलं आणि थोडं पायी चालत जावं लागलं राणीच्या बागेपर्यंत, तेव्हा थोडं उचलावं लागलं. आणि जेव्हा स्मितला उचलावं लागतं मग बॅग मला घ्यावं लागायची, मग ती बॅग जड होती. खाण्याचं पदार्थ स्मितला म्हणजे स्मितच्या ज्या गोष्टी आहेत त्या सोबत ठेवावं लागतं, औषधं, डबा, पाण्याचे बॉटल आणि एक्स्ट्रा कपडे. आम्ही तर आमचे नेलेले नव्हते, पण त्याचेच होते स्मितचे फक्त एक्स्ट्रा कपडे. तर ह्या सगळ्या गोष्टी बॅगेमध्ये आणि भरपूर अशी जड झालेली होती. आणि तेव्हा उसण भरली मला खाली वागताना वगैरे, हे चालताना पळताना. तर ती उसण अजूनही गेलेली नाही आहे. काल थोडं बरं वाटलं, पण आज अजून रात्रीतनं खूप जास्त त्रास होतो आहे. आता मला ती गोळी घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण की माझा उजवा हात काम करायचं बंद करतो आणि असं इकडे तिकडे मला बघता येत नाही, पूर्णच असं फिरावं लागतंय. मान नाही अशी एका बाजूला फिरवतात, इकडे तिकडे वरती खाली. खूपच जास्त उसण, वेगळं कुठलाच आजार सोपा नाही असं वाटतं, सगळ्याच गोष्टीत प्रॉब्लेम आहे. तर आता स्मितला सोडून येते, स्मित बघते लाईट आली, TV चालू झाला आणि स्मितला सोडून येते आणि येताना मेडिकलमधून गोळी पण घेऊन येते. आणि उसण भरली त्याच्यामुळे आता मला काम करायला सुद्धा अवघड आहे घरातले. हो भेटू, थांब, TV बंद करून देते. चला आता मी काय करू नेमकं, कोणतंही काम करायला गेलं स्मितला सोडवायला अजून 10 मिनटं आहे, तर 10 मिनटात घरं झाडून होऊ शकतात. घरं झाडून घेते, जे आवरून ते आवरून घेते. स्मित केला बाहेर, जेवण केलं आणि आता बाहेर खेळतो. मी लागले इथे स्वयंपाकाला, कुकर लावलो, चहा ठेवला आणि इथे मी डांगराची भाजी आज करणार आहे. कणिक भिजवून ठेवलेलं आहे.
आता हे व्यवस्थित चिरून धुवून घेते स्वच्छ, नंतर मी याची भाजी करते. मी केसांना लावते आहे आता तेल जे तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं मी, कोरफड कढीपत्ता टाकून हे तेल जे बनवलेलं आहे. आता हे थोडं गरम करून घेतलं मी. गरम म्हणजे थोडंसं अगदी कोमट, त्याच्यामध्ये चटका बसणार नाही असं बोट टाकून बघते. आणि एकदम असं कोमट तेल बनवलेलं आहे. आणि हे कापसाने छान भांगोभांग केसांना लावलं, छान मुरवलं तर केस छान होतात. आता मी केसांना तेल लावून घेते आणि उद्या केस धुणार आहे. आता मी तेल गरम करून घेतलं, म्हणजे एकदम हलकंच आहे, अजिबात चटका वगैरे बसणार नाही, कोमट आहे. आणि हे कापूस घेतलेला आहे, कापसाच्या याच्यामध्ये भिजवून मग केसांना लावते. कसं लावते प्रॉपर पद्धतीने अशा प्रकारे तेल लावलेलं केसांना पाहिजे. आता माझे भरपूर असे व्हाईट केस झालेले आहेत, तर अशा पद्धतीने सेंटरला मी भांग पाडलेला आहे आणि असं मी थोडंसं काढून घेते सगळं आणि हलक्या हाताने असं तेल असं लावलं म्हणजे पूर्ण केसांमध्ये मुरतं तेल. ही म्हणजे केसांमध्ये तेल लावण्याची खूपच बेस्ट अशी पद्धत आहे. म्हणजे पार्लरमध्ये मी जेव्हा म्हणजे पार्लरचा क्लास करत होते तेव्हा शिकवलेली, प्रत्येक गोष्ट पार्लरमध्ये शिकवली जाते. तर केसांना तेल कसं लावायचं वगैरे, तर अशा पद्धतीने तेल वगैरे, म्हणजे तेल लावण्यासाठी सुद्धा काही कस्टमर येतात केसांना. तर असं कापसाच्या याच्याने प्रॉपर तेल लागलं जातं, असं बोटांवर पूर्ण येत नाही आणि ते हातांवर पण येतं सगळं, व्यवस्थित लागलं जात नाही. तर याच्यामध्ये तेल असतं, थोडंसं फक्त काढून घेतलं आहे, कारण नाही तर जास्त असलं तर त्याचं पण यायचं तोंडावर. थोडं कमी केलं आणि अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने, दाबायचं नाही खूप जास्त, हलक्या हाताने असं.
आता सध्या भरपूर असे केस वाढलेले आहे माझे आणि जसे केस वाढले तर त्यांचं गळण्याचं प्रमाण पण वाढत चाललेलं आहे थोडं थोडं. तर मग आता मी जे तेल बनवलेलं आहे तर त्याच्याने केस गळण्याचं प्रमाण आणि जे व्हाईट पण होत आहेत खूप जास्त ते पण आणि बऱ्याचशा गोष्टी कंट्रोलमध्ये येतील. तो मी डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्हाला त्याविषयी ह्या तेलाविषयी सांगितलेलं आहे माझ्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की सापडेल, नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवण करून देते पुन्हा एकदा की व्हिडिओ माझे आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ अजून नवीन बघणारे असेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ ते पण कळवा कॉमेंट सेक्शनमध्ये. तर मी अशा प्रकारे पूर्ण भांगोबान पुढे आणि मागच्या बाजूला पण भांग पाडून पूर्ण केसांना हे तेल लावून घेते आहे. म्हणजे पूर्ण जो डोक्याचा भाग आहे पूर्ण त्यांना तेल लागलं जातं आणि मग त्यानंतर थोडंसं हातावर घेऊन मी बाकीचे जे केस आहे मोकळे तर त्यांना तेल लावून घेणार आणि थोडीशी हलक्या हाताने मसाज करून घेणार. मग त्याच्याने छान केसांमध्ये तेल मुरलं जातं. आता थोडंसं मी वरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि छान हाताने थोडा वेळ मसाज केलेला आहे आणि आता बाकीच्या केसांना पण तेल लावून घेते. पूर्ण केसांच्या शेंड्यापर्यंत हे तेल छान थोडंसं हलक्या हाताने 5 ते 10 मिनटं मी मसाज केला, 5 मिनटं केला तरी आहे. असं मी जसं आता मसाज करते आहे अगदी हलक्या हाताने तसा मसाज करून घ्यायचं, म्हणजे ते तेल छानपणे मुरतं केसांमध्ये, भरपूर असं मुरलं जातं. आणि मग आता हे केस विंचरून मी काय करेल तर वेणी घालून घेईल, कारण की आता सायंकाळची वेळ होते आणि पुन्हा ते तेलकट सगळं केसांवरचं तेल इकडे तिकडे अंगाला पण लागणार. तर मग मी आता त्याची वेणी घालून घेणार, म्हणजे त्याचा तेलाचा जास्त त्रास होणार नाही. आता भरपूर असं तेल मी लावलेलं आहे, एकदम चिपचिप दिसत असेल तुम्हाला भरपूर असं तेल. तर छान आता हा अर्धा दिवस आणि पूर्ण रात्रभर केसांमध्ये छान मुरेल आणि सकाळी दुसऱ्या दिवशी शॅम्पूने छान केस धुवून टाकणार. तर अशा पद्धतीने आठवड्यातून 2 ते 3 वेळेला हे तेल लावलं पाहिजे. माझ्याकडनं नाही होत, दोनदा मी लावण्याचा प्रयत्न करते सध्या, कारण की खूप जास्त गळत आहेत केस. आणि आता चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.